हॅलो नमस्कार. आज अ, सुरुची वाड्याला जायचा बेत चालू आहे. तर आजचा ब्लॉग आहे तो आपल्या बैलगाडीचा नाही आहे, बट मागे तुम्ही बैलगाडा बघू शकता नक्कीच. आणि आता परत ऑफिसचे मंडळी चाललो आहे आता सुरुची वाड्याला. हा आहे दुर्ग सुरुची वाडा आणि इकडे सगळ्यांचे आपले लाडके बैलगाडी शोपीस आहे इकडे आहे. तर ही आहे सुरुची वाड्याची एंट्रन्स. कसलं क्लास वाटते बघा, एक नंबर प्रॉपर. ऑफिसचीच पब्लिक आहे. कुठे बसलेत काय माहिती. आमची गँग बसलं इकडे. तर पब्लिक आता मेनू ठरवते, नाही तर नेहमीप्रमाणे परत चिकन सुका घ्याल. ए चिकन सुका पाहिजे काय?
चिकन दुकान तो
तो फक्त कुठे माहिती आहे, कुठे माहिती आहे, माहिती आहे.
माहिती आहे ना कुठे? दोन क्रिस्पी
पहिला स्टार्टर आलाय, मसाला पापड.
होईल तुम्हाला दोघांना. हा दोघांना, हा सात माणसाला पुरेल.
स्टार्टर आलाय, क्रिस्पी मागवलाय. सगळे खायला जोडलेत. शेड बघा आमचे. काय प्रणय भाई, तुझ्या पुढे काय बोलणार? कॉन्सन्ट्रेट पब्लिकच्या खाण्यावर पिण्यावर आहे, बाकी तर नंतर. हे बघ, पहिला आयटम सगळ्यांचा साप, कांदा लिंबू. काय रे
एक नया आयटम है,
अरे डिशचं नाव काय रे?
चिकन मूग मसूर. चिकन मूग मसूर.
त्याच्यासोबत राईस पण येतं.
तो असतो साईडला.
सगळी पब्लिक अशी शॉकमध्ये आहे की चिकनच्या प्लेटरसोबत राईस कसा काय ॲड झाला. <laughs> बघूया कसं काय आहे ते.
New item.
नाही बघा, नेक्स्ट आयटम बिर्याणी. झाला आता आटपला सगळा सुपडा साप. मग असे आलेलो तेव्हा इथं कोण नव्हतं ब- बसलेलं आणि आता बघा फुल भरलं आहे.
चला, बिल वगैरे भरला, आता घरी. घरी म्हणजे ऑफिसला. ऑफिसला जायला मोकळे पब्लिक. कडू सर, बिल दिलात ना, मग पैसे नाही दिले तरी चालतील ना?
ए प्रणय,
हात का होता? तुम्ही सांगा, रिॲक्शन द्या.
प्रणयला फोटो काढता असं धरून.
हा कडू सर, सांगा, रिॲक्शन द्या. काय म्हणजे बिल तुमची मर्जी.
आत्ताच आत्ताच मी
ओके, बरोबर आहे.
आताच मी बैलजोडी विकत घेतले.
अर्ध्या
हा, आता बघा, आपल्या नेहमी बैलगाडीच्या ब्लॉग प्रमाणे आता मी पण अं, विचार केलेला की बैलगाडीची जोडी विकत घेऊ, तर ती बघा बैलगाडीची जोडी विकत घेतलंय.
दाखव बैलजोडी, दाखव ए भाई.
टॅग करतो शंभर टक्के. तुमचा चॅनल आहे टी टू लाईफ. हो, ठीक आहे, चालेल. आमच्या डिपार्टमेंटचा छावा आहे हा पब्लिक. कोणा चांगली पोरगी असेल तर आमच्या मित्राला नक्की कॉन्टॅक्ट करा, प्रणय सालावकर.
चढव, अजून चढव.
चढा कशाला भाई, तू आहेस तर आहेस.
चला.
चला, कुठं जायचा? वहिनींना भेटायला चाललास?
वहिनी असाल तर पाहिजे ना.
हा, बघा वहिनी नाहीये, कबूल केलंय स्वतःहून. मग आता पोरीनी टॅग करा या पोराला. ब्लॉगच्या एंड होता इथे बिग बॉसच्या घरात. बिग बॉस आलेत पाण्याच्या बॉटल्या घेऊन. आमचे बिग बॉस. वहिनींचा कॉल आलाय. चला, गुड नाईट.
टिटू लाईफ या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
ओके.